राधानगरी तालुक्यातील कुदळवाडी येथील भिकाजी गुड्डू बेरकळ वय वर्ष 65 हे शेतीच्या कामासाठी व पिकांना पाणी देण्यासाठी आपल्या शेताकडे चालले होते. सकाळी जेवण करून कडक नावाच्या शेताजवळ येताच या ठिकाणी दबा धरून बसलेल्या गव्यानं त्यांच्यावर हल्ला केला. गव्यानं दिलेली धडक इतकी जोरदार होती की गव्याची शिंगे त्यांच्या उजव्या बाजूच्या बरगडीत घुसली. छातीवर जोरदार धडक बसल्यानं मोठा रक्तस्राव झाला व अवघ्या काही मिनिटातच त्यांचा जागीच तडफडून मृत्यू झाला. यावेळी बाजूच्या शेतात काम करणारे सहकारी गावात धावून आले आणि घडलेली हकीकत पोलीस पाटील यांना सांगितली. बघता बघता बातमी संपूर्ण गावभर पसरली. अख्खं गाव शेतात धावू लागलं. लोक असे का पळत आहेत याची विचारणा केली असता कुटुंबाच्या पायाखालची जमीनच सरकली. त्यांनी एकच हंबरडा फोडला. घटनेची फिर्याद गावचे पोलीस पाटील बाळासो पाटील यांनी राधानगरी पोलीस ठाणे व वनविभाग राधानगरी यांना दिली. पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी ग्रामीण रुग्णालय राधानगरीकडे पाठविण्यात आलंय.